नमस्कार, MAVAL 24 तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्याचं मुख्यालय असलेल्या वडगाव नगरपंचायतीचं निवडणुकीचं मतदान आणि या मतदानाच्या दिवशी दुःखद घटना घडलेली. यामध्ये स्वर्गवासी शांताबाई आनंदरामजी मुथा यांचं निधन झाल्यानंतर मुथा कुटुंबांनी राष्ट्रीय कर्तव्य म्हणून मतदानाचा हक्क बजावला आणि इतरांना त्यांनी एक आदर्श दिला की कितीही दुःखद घटना असली तरी राष्ट्रीय कर्तव्य प्रथम या उक्तीप्रमाणे या मुथा कुटुंबियांच्या वतीने मतदान करून इतरांनाही त्यांनी प्रेरणा दिलेली आहे. तर आम्ही प्रत्यक्षात या ठिकाणी माजी नगरसेवक आहेत भूषणजी मुथा, त्यांच्याकडनं जाणून घेतोय. काय सांगाल?
नमस्कार. आज तसं पाहायला गेलं तर काल रात्री आमच्या घरावर एक दुःखाचा डोंगर कोसळला. आमच्या मोठ्या चुलते आणि आमचे मोठे बंधू अजित, अमोल आणि अभय यांच्या मातोश्री श्रीमती शांताबाई आनंदरामजी मुथा यांचं काल रात्री वृद्धापकाळानं दुःखद निधन झालं. त्या मातोश्रीच्या जाण्यानं नक्कीच आम्ही सर्व मुथा परिवार दुःखामध्ये आहोतच. मात्र त्या माऊलीनं आम्हाला सदैव समाजकार्याचा आदर्श नेमून दिला. त्यांनी त्यांच्या माध्यमातून समाजाचं हित कसं जपायचं हे आम्हाला कायम शिकवलं. काही वर्षांपूर्वी आमचे बाबाजी आनंदरामजी मुथा यांचं देखील संतारा व्रताच्या माध्यमातून निधन झाल्याच्या नंतर त्यांचं देखील आम्ही नेत्रदान केलं होतं. आमच्या मुथा परिवाराचे समाजकार्य करण्याची परंपरा ही त्यांच्या माध्यमातूनच आम्हाला मिळालेली आहे. आज बाई आमच्या जर हयात असत्या आणि समजा त्या आजारी जरी असत्या तरी त्यांनी आम्हाला हट्ट केला असता की मला मतदान करायचं आहे आणि आम्हाला मतदानाला घेऊन चला. मागच्या पंचवार्षिक निवडणुकीत देखील त्यांची प्रकृती व्यवस्थित नव्हती, तरी देखील त्या मतदानाला आल्या होत्या आणि त्यांचं राष्ट्रीय कर्तव्य त्यांनी बजावलं होतं. त्या हयात असत्या तर आज देखील त्या नक्कीच मतदानाला आल्या असत्या. त्यामुळं आम्ही देखील कुटुंबानं या अंत्यविधीनंतर एकत्रित बसून निर्णय घेतला आणि हे राष्ट्रीय कर्तव्य पार पाडण्याचा निर्णय आम्ही सर्व मुथा कुटुंबियांनी एकत्र येऊन घेतला. खऱ्या अर्थानं ही देखील त्यांना एक प्रकारची श्रद्धांजली ठरेल असं आम्हाला वाटतं.
तर मुथा कुटुंबियांच्या वतीनं जे लोकशाहीनी दिलेला जो अधिकार आहे मतदानाचा तो बजावलेला आहे. आणि यामध्ये जर आपण पाहिलं तर दुःखद अंतकरणाने जाऊन या ठिकाणी त्यांनी मतदानाचं राष्ट्रीय कर्तव्य प्रथम हे केलेलं आहे आणि यामुळे इतरांनाही मतदान करण्यासाठी प्रेरणा दिलेली आहे. आणि दुःखात असताना पण मतदान केल्यामुळं या कुटुंबियांची जे काही दुःख असताना यांनी मतदान केल्यामुळं परिसरामध्ये यांच्या या दुःखाला बाजूला सारून राष्ट्रीय कर्तव्य प्रथम यामुळं त्यांचं बऱ्याच जणांनी त्यांच्या ह्या दुःखात असतानाही त्यांना एक कौतुक केलं जातं आहे की दुःख सारून पण मोठ्या हिमतीने राष्ट्रीय कर्तव्यासाठी पुढाकार घेतलेला आहे. आणि खरंच दुःखात असताना पण दुःख बाजूला, इतकं मोठं दुःख बाजूला ठेवून मतदानाचं राष्ट्रीय कर्तव्य पार पाडलं. त्याबद्दल या मुथा कुटुंबियांनी इतरांनाही मतदान करण्याचं आवाहन केलेलं. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.